काय झालं?
माझं डोकं दुखत आहे.
आणि मग स्वयंपाक केलाय का नाही?
नाही केलं. लय डोकं दुखतंय.
स्वयंपाक नाही केला? मग आता काय हवा पिऊन तर राहू का मी आता?
लय डोकं दुखत आहे.
अ, डोकं दुखत आहे म्हणून काय स्वयंपाक होत नव्हता व्हय तुझ्याच्याने?
नाही, माझं लय दुखत आहे.
मग काय काम काय करते तू नेमकं? त्यासाठी लग्न करून आणलं होतं का?
नाही, माझं दुखत आहे लय.
हे डोक्यात आहे का मेंदू आहे का? स्वयंपाक करता ना साधा, लाज वाटायला पाहिजे होती. मी काय आता उपाशी राहू काय?
माझं दुखत आहे, मला काय बोलू नका.
तर बोलू नका म्हणजे काय? मग मी माझ्या आता हातात काय बांगड्या भरल्यात का? मी करू का भाकरी आता?
माझं लय दुखतंय, मला उठता येईना, माझा हातपाय दुखत आहे, डोकं दुखतंय, मरणाचं लय ताप आलाय मला.
ताप आला?
हम्म.
कुठं आलाय ताप नेमका? काय बोलती, काय नाटकं चालले ती, काय गाळपाना? बाईच्या जन्माला आली ना जरा करावत ना भाकरी.
माझं दुखत आहे, मी करीत नाही का?
अरे दुसरी तर काम नाही करीत ती सुनबाई जाम झाली कामानी पार.
मग मी करीत नाही का? माझं दुखतंय आज.
मग आता काय करायचं? मी बसू करीत आता? मग तू आई ती गिळायला मोकळी. माणसाने यावाकडून काम करून बघून तर हि- हिचं कायमच आहे असं.
मी मी- माझं दुखतंय, मी काय मुद्दाम करते का?
मुदाम करीत म्हणजे मग उलट बोलते का मला? एखादी मुसकाडी देऊ का ठेवून तुझ्या? लय लाड झालाय तुझा पहिल्यापासून खरं तर.
दुखत आहे माणसाला आणि काय शिव्या देताय आणि काय.
आई बापाने लाड केलेत म्हणून ही सगळं तू करते नाटक सगळी. मला माहित आहे तुझं पहिल्यापासून असंच आहे.
दुखत माझं दुखत आहे, मला बोलू नका.
मग दुखायचं तर गोळी नव्हती घेता येत का एखादी?
कोण आहे मला गोळी आणून द्यायला?
कोण आहे म्हणजे तुला जावत नव्हतं का? लय लांब आहे का मेडिकल?
दुखत आहे माझं, कुठं जाऊ मी उन्हात?
मग आता मी आणून देऊ का?
हा, मग द्या की तुम्ही, काय होतं आणून?
उपाशी पोटीच जाऊ का आता?
मला माझं दुखतंय, काय कर मग आता?
नाही खरं आहे तुझंच आता. सुनबाई काय करते?
बघा तिला इचरा काय करते.
तुझं ध्यानच नाही घरात, नुसतं आपलं नट्टा फाटा करून बसायचं एवढं तुला कळत आहे.
माझं दुख दुखत आहे.
आळशी झाली आळशी.
थांबा.